नमस्कार, मी मयुरी. सिन्नरकरांचा आवाज SCN news मध्ये सर्व सिन्नरकरांचे तसेच तालुक्यातील प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. दरवर्षी आपण 26 जानेवारी हा दिवस मोठ्या उत्साहात व आनंदाने साजरा करत असतो. आपल्या देशाच्या 74व्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना व समस्त प्रेक्षकांना सिन्नरकरांचा आवाज SCN news वाहिनीच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. गुरुवार दिनांक 26 जानेवारी रोजी आपल्या देशाला प्रजासत्ताक बनवून 74 वर्ष झालेले आहेत. आपल्या देशात संविधान आहे. संविधानानुसार आपल्या देशाचा कारभार चालतो. प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय दिवस असून या दिवशी सर्वत्र ध्वजारोहण करून तिरंग्यास सलामी दिली जाते. सिन्नर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाचा कारभार चालवण्याकरता संविधान तसेच घटना हवी होती. त्यानंतर आपल्या देशाचे संविधान व घटना बनण्याचे काम चालू होते. संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले होते व 26 जानेवारी 1950 पासून ते संविधान अंमलात आले होते. तेव्हापासून 26 जानेवारी हा दिवस देशभरात प्रजासत्ताक दिन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ज्या पद्धतीने ध्वजारोहण करून तो दिवस साजरा करण्यात येतो, त्याचप्रमाणे प्रजासत्ताक दिनी शासकीय, निमशासकीय विविध कार्यालये, शाळा, कॉलेज आदी ठिकाणी या दिवशी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी दिली जाते. सिन्नर पोलीस ठाण्यातही पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्यास सलामी देण्यात आली व राष्ट्रगीत सादर करून एकमेकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. SC न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सिन्नर शहरातील व सिन्नर तालुक्यातील सर्व जनतेला पोलीस विभागातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सिन्नर नगर परिषदेत देखील 74वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी संजय केदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्यास सलामी देत समस्त सिन्नरकरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर देश स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या स्वतंत्रवीरांच्या स्मरणार्थ तयार केलेल्या हुतात्मा स्मारक येथे माजी सैनिक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळाले असले तरी सुद्धा खऱ्या अर्थाने 26 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधान खऱ्या अर्थाने अंमलात आल्यामुळे आपल्या देशात प्रजेची सत्ता आलेली आहे. जगात असलेल्या सर्व देशांपैकी लिखित स्वरूपातील सर्वात मोठे संविधान हे आपल्या देशात आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता अनेक क्रांतिकारांनी आपल्या जीवाची बाजी लावून बलिदान दिलेले आहेत. देशासाठी अनेक लोकांनी आपले जीवन समर्पित केले. अनेक चळवळी, आंदोलने व धरणे पुकारले. या क्रांतिकारांनी इंग्रजांना आपल्या देशातून हकलावून लावले आहेत. त्यामुळे देशातील प्रत्येक नागरिकांकरिता हा प्रजासत्ताक दिन महत्त्वपूर्ण असा दिवस आहे.
या दिवसाला 74 वर्ष पूर्ण होत असल्याने सिन्नर नगर परिषदेच्या वतीने कार्यालयाच्या प्रांगणात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याधिकारी संजय केदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. त्यानंतर हुतात्मा स्मारक येथे माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन सामुदायिक राष्ट्रगीत सादर करण्यात आले. त्यानंतर देश स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या क्रांतिकारक यांच्या प्रतिमांचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी सैनिकांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड. 26 जानेवारी या दिवसापासून आपल्या देशाचा कारभार लोकशाही पद्धतीने चालू लागला. म्हणूनच सर्व शासकीय कार्यालयात 15 ऑगस्ट व 26 जानेवारी या दिवशी एक उत्सव साजरा करण्यात येतो. परंपरेनुसार या दोन्ही दिवशी तालुक्याचे लोकप्रतिनिधी आवर्जून या उत्सवाला हजर असतात. सिन्नरमध्येही गुरुवार दिनांक 26 जानेवारी रोजी सिन्नर तहसील येथे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसीलदार एकनाथ बांगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सिन्नरमधील ठिकठिकाणच्या ध्वजारोहणानंतर सिन्नरकर मोठ्या संख्येने तहसील आवारातील ध्वजारोहणास उपस्थित असतात. जातपात, धर्मभेद, पक्ष आदी सर्व बाजूला ठेवून सिन्नरकर आवर्जून येथील ध्वजारोहणास उपस्थित असतात. परंपरेनुसार तालुक्याचे लोकप्रतिनिधी या नात्याने आमदार माणिकराव कोकाटे हे या ध्वजारोहणास उपस्थित होते. पोलीस संचलनात तहसीलदार एकनाथ बांगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न होऊन समस्त सिन्नरकरांनी तिरंग्यास मनोभावे सलामी दिली. राष्ट्रगीतानंतर सर्व प्रमुखांनी येथील हुतात्मा स्मारकास अभिवादन केले. या प्रसंगी सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह शासकीय कर्मचारी, विविध शाळेतील मुले व सिन्नरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाडसह रोहन भावसार.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी 1950 रोजी खऱ्या अर्थाने प्रजेच्या हाती सत्ता आली आणि आपली कॉन्स्टिट्यूशनची अंमलबजावणी झाली. त्यामुळे खऱ्या अर्थाने आजचा दिवस साजरा केला जातो. आज तहसील कार्यालय सिन्नरच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन हा साजरा करण्यात आला. त्या ठिकाणी सिन्नरवासियांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती आपली दाखवली आणि झेंडावंदनासाठी सर्वजण स्वतः हजर राहिले. त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे आभार मानतो आणि प्रजासत्ताक दिनाबद्दल आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तहसीलदार सिन्नर.